श्री स्वामी समर्थ. तुमचं यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी जे आहे ना, श्री महालक्ष्मी उद्यापन केले जाते, ते म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपण करत असतो. पण या वर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी जे आहे ना ती अमावस्या आलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्व भगिनी जे आहे त्यांच्यामध्ये गैरसमज पसरलेला आहे की चारच गुरुवार करायचे या उपवास चारच गुरुवार करून उद्यापन करायचे, सुवासिनींना भोजन पण आपण चारच गुरुवार चौथ्याच गुरुवारी करायचं का? परंतु असं नाही. तर तुम्हाला जेवढे गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहेत ते सर्व करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 11 जानेवारीला गुरुवारच्या व्रताचे जे उद्यापन आहे ते तुम्हाला करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे जे उद्यापन आहे ते शेवटच्याच गुरुवारी करावा असा नियम आहे. त्यामुळे अमावस्या जरी असली तरी उद्यापन जे आहे ते आपल्याला शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे. अमावस्या जी आहे ती संध्याकाळी 5:30 नंतर समाप्त होणार आहे. त्यामुळे मार्गशीर्ष जे गुरुवार आहे त्याचे पूजन तुम्ही संध्याकाळी करू शकता 5च्या 5:30च्या नंतर. त्यामुळे संध्याकाळी 5:30 नंतर उद्यापन करण्यास काही हरकत नाही. आणि तसेही पहा, अमावस्याच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन हे करतच असतो किंवा अमावस्या ही अशुभ मानली जात नाही, कारण लक्ष्मीपूजन जे आहे ते आपण अमावस्याच्याच दिवशी करतो. त्यामुळे हा आपल्याला पर्वणीचा काळ समजावा आणि 11 तारखेलाच म्हणजे 11 जानेवारी 2024लाच पाचव्या गुरुवारी तुम्हाला व्रताचे उद्यापन करायचे आहे. त्या दिवशी तुम्हाला सुवासिनींना भोजन, दान, धर्म जे काही करणं तुमच्याकडून शक्य असेल ते तुम्हाला करायचं आहे. तर पहा, तुमच्या सर्व समस्यांचे निरसन झाले असेल तर हे लक्षात ठेवा की तुम्हाला 11 जानेवारीला म्हणजे उद्याच्याच गुरुवारी हे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.